आपण सकाळी ठरवलेलं संध्याकाळी विसरून जातो बावन्न वर्ष एका मार्गाने चालणं आपल्या गुरुनं सांगितलेल्या मार्गावरती आपण चालत राहणं दरवर्षी आपण एकतीस डिसेंबरला संकल्प करतो की नाही आणि किती संकल्प तडीला नेतो पुढच्या वर्षापर्यंत आमच्या एका मित्रानं संकल्प, संकल्प केला म्हटला या वर्षी मी संकल्प केलाय ऐंशी वरून वजन सत्तर पर्यंत आणणार म्हटलं आणि पुढच्या वर्षी म्हटलं काय रे आता काय म्हटलं आता नवीन संकल्प आता काय वरून पंच्याऐंशीवरून ऐंशीवर आणायचे अरे बापरे म्हणजे आपले संकल्प आपण किती तडीच नेतो आणि काय त्या संकल्पांचा विचार करतो यासाठी आशीर्वाद लागतात यासाठी त्याग लागतो यासाठी मनाचं खंबीर असणं गरजेचं आहे आणि मला वाटतं हे ज्यांना साधलं त्यांच्या आशीर्वादामध्ये आपल्याला भेटण्याची बोलण्याची त्यांचं मार्गदर्शन ऐकण्याची संधी मिळणं आपण किती नशीबवान माणसं आहोत खर तर आपल्याकडे जे आहे त्याचा त्याग करणं आपल्याकडे करण जे ज्ञान आहे ते समाजाला देणं म्हणजे मगाशी कुणीतरी एक कविता सांगितली या जगण्यावर शतदा प्रेम करावे मला एक विंदाकरंदीकरांची कविता आठवली की आपलं आपल्या जगण्यावरती प्रेम असावं पण तीच माणसं प्रेम करू शकतात आपल्या स्वतःवरती की ज्यांच्यामध्ये देण्याची दानत आहे आपल्याला भगवंतानं दोन हात दिलेत एक हात जर घेण्यासाठी दिला असेल ना तर दुसरा हात देवाला काय अवघड आहे त्यानं हो? दोनच का दिले काहीतरी प्रयोजन असेल ना असा गळ्यातनं एक दिला असता आणि असता भागून घे जमलं नसतं का आपण चालून घेतलंच असतं की पण जाणीवपूर्वक दोन हात दिलेत कारणच ते एक हात जर तुम्हाला घेण्यासाठी आहे तर दुसरा देण्यासाठी विंदा करंदीकरांची किती सुंदर कविता आहे देणाऱ्यानं देत जावं घेणाऱ्यानं घेत जावं आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे त्याचे तुडून घ्यायचे देणाऱ्याचे आहे का तर त्याची जी देण्याची वृत्ती आहे ती आपण आत्मसात करावी त्याच्यामध्ये जी देण्याची दानत आहे ती आपण आत्मसात करावी इतका साधा सरळ आणि सोपा अर्थ आहे विंदा म्हणतात देणाऱ्यानं देत जावं घेणाऱ्यानं घेत जावं घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत हिरव्या पिवळ्या डोंगरांकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी वेड्या पिश्या ढगांकडून वेडे पिसे आकार घ्यावेत मातीमधल्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून हुंकार घ्यावेत उसळलेल्या दर्याकडून पिसळलेली आयाळ घ्यावी आणि शांत वाहणाऱ्या भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी देणाऱ्यानं देत जावं घेणाऱ्यानं घेत जावं आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे भगवंतानं आपल्यासमोर दोनच ऑप्शन ठेवलेत एक तुमच्याकडं आहे ते ठेवून जा किंवा मग तुकोबारायांसारखं वाटून जा पण वरती घेऊन जायचं ऑप्शन आहे का सुनीलजी आपल्याकडे जे आहे त्यातलं थोडं तरी वरती घेऊन जाण्याचं ऑप्शन आपल्याकडे आहे का एक तर आहे तसं ठेवून जावं लागतंय नाहीतर आहे ते लोकांमध्ये वाटून जावं लागतं बरं वाटून जायला फार मोठं मन लागतं मग नाविलं आपल्याला ठेऊन जावं लागतं आणि समजा देवानं आपल्यातलं थोडंफार वरती घेऊन जायची सुविधा ठेवली असती आपण सोयीनं गेलो असतो का, ते है का। जाता तो तो जा वा जा। जाता ह्याचं ये नेता येत आहे का त्याचं नेता येते का एखादं लय माग लागलं असतं तर म्हटलं असतं येवर घेऊन जातो जर तुला परत इतके हुशार आहोत आपण आणि म्हणून आपल्याला सांगितलं की बाबांनो एकतर ठेवून जा किंवा वाटून जा घेऊन जाता येणार नाही आणि माझा दावा आहे या निसर्गाचा नियम आहे तुम्ही एक दाना पेरा हजार दाणे उगवतात हो तुम्ही जेवढं या समाजाला द्याल ना त्याच्या हजारो लाखो पटीनं हा निसर्ग तुमचं तुम्हा तुम्हाला परत करत असतो ते तुमचं एक रुपयाचं सुद्धा उष्ण ठेवत नाही तुम्ही जे दाल त्याच्या कितीतरी पटीनं निसर्ग तुम्हाला परत करतो फक्त ती देण्याची दानत आपल्यात असली पाहिजे मी असंच एका सभेत म्हटलं आपल्याकडे आहे त्यातलं थोडं तरी इतरांना द्यावं समाजाला द्यावं सामाजिक कामात द्यावं एक जण म्हटले मग आम्ही कमवायचं आणि असलं इकडं वाटायचं का म्हटलं बाबांनो सगळं देऊ नका पण ज्यांची बाग फुलून आली त्यांना दोन फुलं देता येतील ज्यांचे सूर जुळून आले त्यांना दोन गाणी गाता येतील ज्यांच्या दारात आभाळ भरून आलं त्यांना उंजळवर पाणी देता येईल आणि ज्यांची उंची त्यांच्या कार्यकर्तृत्वानं आभाळाला टेकली त्यांनी अशाच मानावर करून बघू नका माना मोडून जातील थोडस खाली झुका आणि जी माणसं मातीत मिसळतात त्यांना थोडं वरती उचलून घेता येईल का मला वाटतं याच्यासाठी प्रयत्न व्हायला हवे मग म्हटलं साहेब नेमकं द्यायचं किती म्हटलं तुमचं तुम्ही ठरवा बाबा किती द्यायचं पण थोडं तरी आपल्याला देता आलं पाहिजे पण माणसं इतकी हुशार आहेत ते व्याख्यान झालं निघाले आणि रस्त्यानं जातानाच त्यांना एक सोन्याचा हंडा सापडला <laughs> आता सोन्याचा हंडा सापडल्यावर म्हटलं आत्ता ऐकलंय आपल्यातलं थोडं तर द्यायला पाहिजे म्हणले हे सगळं देवाच्या कृपेनं सापडलंय फुकटचं आहे यातलं थोडं तरी म्हटले चांगल्या कामाला खर्च करू देवाला देव म्हटले तर दुसरा म्हटला आपण नेमकं किती द्यायचं यातलं त्यांना काय टेन्शन घेऊ नको हातात बांगडी असते ना बांगडी एवढं वर्तुळ आखायचं म्हटलं जमिनीवरती हे एकदम छोट आणि सापडलेलं सोनं आहे ना वर फेकायचं म्हटलं आणि जेवढं त्या छोट्या वर्तुळात पडल तेवढं म्हणले देवाच आणि <laughs> उरलेलं म्हणले आपलं दुसरा म्हटला काय चॅप्टर एस असलं छोटं वर्तुळ आखतात का सगळं म्हटला भगवंताच्या कृपेनं सापडलं आणि छोट वर्तुळ अजिबात नाही म्हटलं मग आख्या गावाला वर्तुळ आखायचं आणि मग सापडलेलं सोनं वर, सापडले वर फेकायचं आणि जेवढं त्या वर्तुळात पडन तेवढं आपलं <laughs> आणि वर्तुळाच्या बाहेर पडन तेवढं देवाचं काय हुशार आहे माणूस मग तिसरा म्हटला काय स्वार्थी आहात तुम्ही छोट नाही मोठ नाही वर्तुळच आखायचं नाही म्हटलं मग तुमच्या सारखे स्वार्थी माणसं मी बघितले नाहीत अजिबात वर्तुळ आखायचं नाही सोनं वर फेकायचं देव कुठं असतो आणि मग जेवढं वर राहीन तेवढं देवाच आणि मग आपण कितीही हुशारी दाखवली दोन वर्ष आपल्याला घराच्या बाहेर तर पडता आलं का खिडकीतून लोक बघायची ती जनावर रस्त्यावर फिरतायत आणि आम्हाला का जाऊ देत नाहीत निसर्गाच्या समोर आपण फार शुद्र आहोत निसर्गाच्या समोर आपण खूप छोट्या आहोत निसर्गाकडून घेण्याचं कळतं पण आपण निसर्गाला परत काही करतो का हजार हजार फूट खाली जाऊन पाणी खोदून काढलं वरती व हो माणसं न पिण्यासाठी पण निसर्गातून पाणी काढत असताना परत आम्ही निसर्गाचं काही देणं लागतो रस्ते करत असताना आम्ही रस्त्याच्या कडेची सगळी झाडं तोडून टाकली पण परत आम्ही निसर्गाचं काही देणं लागतो चार झाडं आयुष्यात लावली का नाही निसर्गाकडनं आम्ही घ्यायला शिकलो निसर्गाला ज्या वेळेस देण्याची वेळ येते ना त्यावेळेस मात्र आम्ही मागे असतो मला वाटतं हे देणं आम्हाला आत्मसात करता येईल का ती देण्याची वृत्ती आमच्यामध्ये आम्हाला अंगी करता येईल का आमची आजी आम्हाला सांगायची एक तीळ सात जणांनी खाल्ला होता म्हणजे आजी आजोबा गोष्टी सांगायचे याच्यातनं आपोआप संस्कार होत गेला आजी सांगायची एक ती सात जणांनी वाटून खाल्ला होता आणि आई आता पोराला टिफिन देते चार सँडविच <laughs> चे तुकडे टाकते आणि त्याला सांगते तुझे तू खा उरले तर घरी घेऊन ये वाटू नको वेंधळ्यासारख आता वाटणं हा जर वेंधळे पण आहे तर तुकोबार आहे वेंधळ्यांचे शिरोमणी आम्ही काय काय पेरायचं काय ठरवलं पोराबाळांच्या बाबतीमध्ये तुम्ही जो विचार फेरणार आहात ते उगवणार आहे येणाऱ्या पिढीला काय विचार द्यायचा ते ठरवा कोणता संस्कार द्यायचा ते ठरवा येणाऱ्या पिढी सोबत प्रेमानं बोलाव आम्हाला बोलायला सुद्धा वेळ उरलेला नाही आम्ही इतके व्यस्त आहोत व्हॉट्सअप फेसबुकवरती जगात असणाऱ्या लोकांशी संपर्क साधायला वेळ आहे पण घरातल्या म्हाताऱ्या माणसांसोबत बोलायला आम्हाला वेळ उरला नाही पोरग फोनवरती परदेशातल्या मित्राशी बोलत होतं शेजारी वडील होते नव्वद वर्षांचे वडील म्हटले राजा आता मला पण एक मोबाईल घेऊन दे म्हणजे या रूममधून त्या रूममध्ये फोन करून किमान तुझ्याशी बोलता तरी येईल फोन सोडून तुम्ही बोलूच शकत नाहीत काय लागतो हो घरातल्या म्हाताऱ्या माणसांना मला सांगा इथे जे तरुण आहेत ना कमी आहेत पण तुम्हाला सांगतो घरातून बाहेर पडताना बापाच्या पायाला हात लावायला दहा सेकंद लागतात बाप असं कौतुकानं पाठीवर थाप मारत त्या सुखात राहा आईच्या पायावर फक्त डोकं ठेवून बघा हो आई जीव ओवाळून टाकते काय देऊन काय नाही असं होतं आईला आई म्हणते माझं आयुष्य तुला लाभो सुखात राहा पण या नात्या गोत्यांना सुद्धा जपायला वेळ नाही इथं ज्ञानोबा समाधीला जायला निघाले निवृत्ती महाराज रडायला लागले आणि नामदेवरायांनी विचारलं निवृत्ती दादा रडता का आकाशात कितीतरी तारे येतात आणि निखळतात आकाशाला काय त्याचं दुःख निवृत्ती महाराज पुढे आले आणि म्हटले नामदेव राया ज्ञानाची आणि माझी भेट कालही आहे आजही आहे उद्याही होईल पण भाऊ म्हणून हे सगुण रूप परत बघायला मिळायचं नाही म्हणून डोळ्यात पाणी आलं आणि आम्ही दहा दहा वर्ष भावाशी बोलत नाही फ्लॅटच्या एका खोलीनं आमची भांडणं बांधावरून आमची भांडणं त्या बांधावर कुसळ पिकत नाही कोर्टात दहा वर्ष घालवत आहे या दोघांच्या भांडणात वकील दोन एक विकत विकत घेते बोराताई गेल्या का नाही तर मी चुकून काहीतरी बोलाय सांगायचं तात्पर्य इतकं की आम्ही कुठल्या आविर्भावात आहोत कुणीतरी मोठ्या मनानं माफ करून टाकावं कुणीतरी माफी मागून मोकळं व्हावं किती साधय हो जगणं लोक म्हणतात की दहा वर्ष झाले बहिणीच्या दारात गेलो नाही अरे ती गेल्यावर तू जाशील साडी चोळी घेऊन तिला नाही कळत भाऊ आलाय आणि त्याच्या डोळ्यात पाणी आज नाती आहेत तोपर्यंत जपा तोपर्यंत दोन शब्द त्यांच्याशी बोला सहवास स्पर्श बाप गेल्यानंतर स्पर्श नाही नंतर सहवास नाही किती वर्ष झालेत आपण आपल्या आईच्या हाताला हात, हात लावलेला नाही किती वर्ष झालेत आपण आपल्या वडिलांना स्पर्श केलेला नाही आठवत सुद्धा नाही मला सगळ्या सांगा माहेर कुठपर्यंत जोपर्यंत माहेरात आई, आई, आई। तोपर्यंत नंतर भावानं मोठी हवेली बांधू द्या मुक्काम करावा असं वाटतो का जोपर्यंत माहेरात आई आहे तोपर्यंत तो माहेर बरं तुमचं सासर लय श्रीमंत आहे माहेरवरून सासरी येताना तुमच्या आईनं तुमची पिशवी कधी रिकामी पाठवली का तिला इकडं सगळं आहे तुमच्या नवऱ्याकडं पण आईला वाटतंय काय देऊन काय नाही कांदे वांगेक भाजी पाला काय काय देऊन काय त्या पुरीला देऊ असं तिला होतंय पुरीची पिशवी आई कधी रिकामी पाठवत नाही एवढं निरपेक्ष प्रेम कोण करतो तुमच्यावर माणसाचं बालपण कधी संपत माहिती कुणी म्हणेल शाळेत गेल्यावर संपत कुणी म्हणेल कॉलेजला गेल्यानंतर संपत कुणी म्हणेल लग्न झाल्यावर बालपण संपतं मी म्हणतो तुम्ही म्हातारे झालात ना तरी तुमचं बालपण संपत नाही बालपण तेव्हा संपत जेव्हा आई जाते आई गेली का समजावं आपलं बालपण संपलं आता आपण मोठे झालो हट्ट करायला माणूस उरलं नाही रुसायला माणूस पुरी रुसतात कुणावर आईवरच रुसायचं तिच्याशीच फुगायचं तिच्याशीच आबोला धरायचा परत तिलाच लाडी गुडी लावायची हे सगळं करणं संपत जेव्हा आई निघून जाते म्हणून ज्यांच्या ज्यांच्या नशिबात घरात बाप जिवंत आहेत त्यांनी त्यांनी त्यांना जपा घरातली म्हातारी माणसं ट्यूबलाईट इतका प्रकाश देत नाहीत पण त्यांचं देव घरात निरंजनासारखं तेवत राहणं महत्वाचं असतं ते विझून गेलं ना मग त्या लोकांची किंमत कळायला लागते